गरमागरम तव्यावर भाजलेला सुगंध दरवळणारा आलू मटर पराठा म्हणजे नुसती भूकच नाही तर मनही तृप्त करणारा. मऊ आलू, ताजे हिरवे मटार, त्यात जिरे, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि थोडेसे मसाले या सगळ्यांचा परफेक्ट मिश्रण म्हणजे हा खास पराठा. सकाळच्या नाश्त्याला असो किंवा डब्यासाठी थंडीत लोणी किंवा दह्यासोबत घेतलेला आलू मटर पराठा म्हणजे आहा, खाण्याची खरी मजा. घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवणारा पौष्टिक आणि चवीला जबरदस्त हा पराठा लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांचाच फेवरेट आहे. तुमच्यासाठी ही खास रेसिपी घेऊन आलेली आहे, नक्की करून पहा. मग मंडळी, गरमागरम आलू मटार पराठा खुसखुशीत असा आपला पराठा तयार झालेला आहे आणि याच्या मस्त घड्या पण पडलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता लोणचं आणि हा हा मस्त दह्यासोबत खायला रेडी झालेला आहे. मग तुम्ही पण ही रेसिपी नक्की बनवा, तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. मग मंडळी, तुम्ही पण रेडी आहात ना आलू मटार पराठा बनवायला? चला तर मग बघूया की कशी बनवायची ही रेसिपी. बघूया साहित्य वेळ न घालवता. इथे मी गव्हाचं पीठ घेतलंय, रवा, बेसन, बटाटे शिजवलेले आहेत, मटार घेतलेले आहेत फ्रेश हिरवेगार, कोथिंबीर, लसूण, मिरची, साजूक तूप, चवीनुसार मीठ, जिरे, ओवा, धनेपूड, जिरेपूड, काळं मीठ घेतलेलं आहे थोडंसं आणि हळद. आता आपण कणिक मळून घेऊया. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, बारीक रवा घेतलेला आहे, दोन ते तीन चमचे मी घेणार आहे. चण्याचं पीठ पण दोन ते तीन चमचे घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचे आपल्याला. ओवा घेतलेला आहे एक चमचा, तो ओवा पण आपल्याला ह्या पिठामध्ये टाकायचा आहे. साजूक तूप टाकणार आहे. तुम्ही तेल सुद्धा टाकलं तरी छानच आहे, पण मी इथे तूप टाकणार आहे. आणि छान असं आपल्याला घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळण्यासाठी इथे मी पाणी पण घेतलेलं आहे. जसं आपण चपात्यांसाठी पीठ मळतो तसंच पीठ मळून घ्यायचंय, पण थोडंसं घट्ट असं पीठ मळून घ्यायचंय. मंडळी, आपलं छान असं पीठ मळून झालेलं आहे आणि छान असा घट्ट गोळा मी तयार केलेला आहे पिठाचा. पिठाचा गोळा मळून झालेला आहे, तर बाजूला झाकून ठेवूया मुरण्यासाठी. चला तर मग आता सारण बनवून घेऊया.
अर्धा चमचा जिरे, लसूण आणि मिरच्या पण टाकणार आहे. छान अशा तेलात भाजून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे मटार पण टाकूया तेलामध्ये आणि छान असं भाजून घेऊया. मटारमध्ये आधीच पाणी असतं म्हणून थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता कोणी कोणी शिजून घेतं पाण्यामध्ये, मी तेलामध्ये शिजून घेणार आहे छान, म्हणजे आपले मटार पण छान शिजतील आणि मिरच्या लसूण पण भाजून निघतील. आणि दोन ते तीन मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पाव चमचा हळद घेतलेली आहे, पाव चमचा काळं मीठ घेतलेला आहे, धनेपूड जिरेपूड अर्धा अर्धा चमचा ते पण आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे. काळं मीठ ह्याच्यासाठी घेतले की खूप छान टेस्ट येते. तुम्ही आमचूर पावडर असली तरी पण टाका, खूप छान टेस्ट येते. आता माझ्याकडे नाहीये म्हणून मी काळं मीठ वापरलेलं आहे. आहा, लसूण मिरची काय खमंग सुटलाय. आणि इथे मी चवीनुसार मीठ सुद्धा टाकणार आहे. बटाटे चार घेतलेले आहेत शिजून, ते पण मी बारीक चिरून ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. आता मी गॅस बंद करते आणि याला छान असं मी ठेचून घेणार आहे. तुमच्याकडे मॅशर असेल तर तुम्ही मॅशरने मॅश करू शकता, पण मी गावरान पद्धतीने ठेचून घेणार आहे सगळं मिश्रण. बारीक चिरलेली कोथिंबीर आपण ह्याच्यामध्ये टाकूया. कोथिंबीर पण छान टाकलेली आहे, मस्त सुगंध सुटलेला आहे. आहा, मस्त एक अशी भाजी पण तयार झालेली आहे. तर चला आता आपण हे सगळं मिश्रण ठेचून घेऊया. इथे मी ठेचायसाठी त्याच कढईमध्ये मी ठेचून घेणार आहे ही सगळी सारण आपलं पराठ्याचं. तुम्ही बघू शकता मस्त, आहा काय खमंग सुटलाय ना. वटाणा, बटाटा, लसूण, मिरची, आहा मस्त. सारण आपलं ठेचून झालेलं आहे. बटाटा मटार पराठा बनवायचा आहे, तर सारण रेडी झालेलं आहे. चला तर मग आता पराठा बनवून घेऊया गरमागरम. पीठ पण छान मुरलेलं आहे आपलं. मी ते एक गोळा घेतलेला आहे. आता आपल्याला त्या गोळ्यामध्ये सारण भरून घ्यायचे. तर पुरण भरतो तसं आपल्याला एक वाटी तयार करायची आहे छान अशी. हे बघा, गोळा मी थोडा मोठाच घेतलेला आहे. छान असा आपल्याला खुसखुशीत आलू मटार पराठा बनवायचा आहे, मस्त खमंग असा. आता तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की मी रवा का टाकला, तर रवा टाकला की पराठे छान असे खुसखुशीत होतात, म्हणून मी थोडासा रवा पण टाकलेला आहे. तुम्ही एकदा ही रेसिपी करून तर बघा, तुम्हाला पण आवडेलच. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा सारा किचन रेसिपीला. तर हे बघा, आपले आता सारण भरायचे, वाटी तयार झालेली आहे. आता इथे मी हे सारण घेतलेलं आहे.
एक चमचा भरून छान असं सारण घेतलेलं आहे. पुरण भरतो तसंच आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे सारण दाबून दाबून असं. हे बघा, असं पुरणासारखं फिरवत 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 असं आपलं सारण छान असं भरून घ्यायचं आहे. हे बघा, आणि हे उरलेलं जास्तीचं पीठ आपण काढून घेऊया आणि छान असं आता त्याला लाटून घेऊया. हे बघा, सुक्कं पीठ लावून छान असं सगळीकडून फिरून घ्यायचं आहे गोळा आणि मग आपल्याला खाली पीठ, वर पण छान असं पीठ लावून अलगद हाताने पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा छान असा लाटून झालेला आहे. इथे तवा पण गरम झालेला आहे. आता मी तव्याला थोडंसं तूप लावून घेणार आहे आणि हा पराठा तव्यावर टाकणार आहे आणि गॅस फास्ट करणार आहे. पराठ्याला पलटी करूया आणि दुसऱ्या बाजूने पण शेकून घेऊया. आता पराठा पलटी करूया आणि एका बाजूने छान असं तूप लावून घेऊया. मस्त असं तूप लावायचं पराठ्याला छान असं. परत पलटी करूया आणि ह्या बाजूला पण तूप लावून घेऊया आपण छान असं. काही नाही, एक दिवस वजन वाढलं तरी चालेल, पण असा पराठा बनवून बघा. आहा, मस्त. दोन्ही बाजूंकडून छान असं तूप लावून पराठा छान शेकून घ्यायचा आहे. मंडळी, आहे की नाही छान छान रेसिपी, झटकीपट होणारी आलू मटर पराठा. मग तुम्ही ह्याला दह्यासोबत वगैरे पण खाऊ शकता, मस्त लोणचं असेल तर लोणच्या सोबत सुद्धा. मग चॅनलला व्हिजिट नसेल केलं तर चॅनलला व्हिजिट करा आणि ह्याची पूर्ण रेसिपी बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. घरचे खा मस्त रहा. इथे अमूल बटर घेतलेले, ते पण छान असं लावून घेणार आहे. आहा, मस्त. आणि छान असं आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे हा पराठा. हे बघा, आता मी हा पराठा दुसऱ्या बाजूला पण हे करते. वा वा, मस्तच पराठा आपला छान दोन्ही बाजूंकडून खरपूस भाजला गेलेला आहे. आहा, आज वजन वाढलं तरी चालेल, पण मटर आलू पराठा तर खाणारच. एक दोन तीन, छान असे बघा, छान असा आपला आलू पराठा मस्त तयार झालेला आहे.
मंडळी, हा बघा आपला आलू मटार पराठा रेडी आहे. चला तर मग सर्व करूया. मग मंडळी, आपला आलू मटार पराठा तयार झालेला आहे गरमागरम खाण्यासाठी. मग दह्यासोबत, लोणच्यासोबत, तुम्ही कुठल्याही लोणच्यासोबत खाऊ शकता. मग ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास मला कमेंट्समध्ये नक्की सांगा तुमचे अनुभव आणि लाईक, शेअर तर नक्कीच करा. आणि घरचे खा, मस्त रहा. आणि अशा छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा सारा किचन रेसिपीला. भेटूया लवकरच अशाच गावरान पद्धतीने बनलेल्या रेसिपीमध्ये. बाय.